नमस्कार. गेल्या 2 दिवसापासून माझ्या मागे तुम्ही जे बघता कॅमल व्हॅली इथे मनसेचं राज्यस्तरीय शिबिर चालू आहे. आजच raj thackeray यांनी सकाळी 11 ते 1च्या दरम्यान त्यांचे जे निवडक पदाधिकारी आहेत, साधारण असं म्हटलं गेलं की 120 निवडक पदाधिकाऱ्यांना इथं बोलवलं होतं आणि त्यांना मार्गदर्शन हे raj thackerayंनी केलेलं आहे. याच्यात प्रमुख मुद्दे जे राहिले ते निवडणूक सेंट्रिकच हे शिबिर होतं आणि निवडणुकांमध्ये काय करावं, जो महाराष्ट्र विधानसभेत जो काही गोंधळ झाला, जे काही राहुल गांधी यांनी आरोप केलेले आहेत त्याचा एकंदर अभ्यास करत raj thackerayंनी पदाधिकाऱ्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही मतदार याद्यांचा सखोल अभ्यास करा, त्याचं परीक्षण करा, दुबार मतदार याद्या ज्या येणार आहेत त्याच्यावर लक्ष ठेवा. म्हणजे थोडक्यात काय तर तुम्ही निवडणुकीची तयारी करा. पूर्ण महाराष्ट्राला जो पडलेला प्रश्न होता की उद्धव आणि राज यांच्या युतीबाबत काय, तर कालच जेव्हा काही अनौपचारिक गप्पा झाल्या पत्रकारांबरोबर, आज काय जे काही चर्चा झाला पदाधिकाऱ्यांशी, त्यात एकच जाणवलं की राज यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की युतीचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, योग्य वेळी योग्य निर्णय हा घेतला जाईल. निवडणुका ह्या नोव्हेंबर नंतर आहे, त्यामुळे हा निर्णय नोव्हेंबर नंतरच होईल अशी शक्यता आहे. तिसरं जे होतं की मनसेने यातून काय साध्य केलं, आज संध्याकाळी बाळा नांदगावकर हे जे विभागीय प्रमुख आहेत त्यांचं एक शिबिर घेणार आहे, त्याला मार्गदर्शन करणार आहे. त्याआधी मात्र raj thackeray सहपरिवार इथून रवाना झालेले आहेत आणि त्यानंतरच विभागीय जे प्रमुख होते त्यांच्या चर्चेतून बाहेर येईल की नेमकं काय साध्य झालं. मात्र raj thackeray पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झालेले आहेत, ते संघटना बळकट करण्यासाठी प्रयत्न करता येईल याचा असाच अर्थ काढता येईल या शिबिराचा. मात्र जे महाराष्ट्राला उत्तर अपेक्षित होतं की युतीचं काय होईल त्याच्यावर सध्या तरी सस्पेन्स कायम आहे आणि शक्यता अशी आहे की ही जी युती आहे हिचं भवितव्य हे नोव्हेंबर नंतरच ठरेल. प्रवीण ठाकरे, नाशिक.